लोकसभेला मी उमेदवार जो दिलेला होता त्याला चार बुथ मध्ये फक्त पुढं होतं तीनशे चौऱ्याऐंशी बुथमध्ये ते मागे होते आणि आता मी चार बुथमध्ये मागे येते एका पाच मताने एका सात मतांनी एका काहीतरी असंच थोड्याफार मतांनी आणि तीनशे चौऱ्याऐंशी बुथमध्ये पुढे आहे त्याच्यामध्ये आता ते सगळं योगदान ते आयुष्यभर विसरू शकत नाही पण त्याच्यामुळे कधी आल्यानंतर पुन्हा तुम्ही एक लाखाच्या पेक्षा जास्त मताधिक्याने विजय मला केला मी बावीस तारखेला तुमचे आभार करता अधिवेशन संपल्यानंतर संध्याकाळी येणार आहे त्यावेळेस मी मला जे काय विस्तृतपणे बोलायचं मी ते त्या ठिकाणी बोलीनच परंतु बारामतीकरांच्या सारखं मतदार देशात सापडणार नाही दे। आणि मला आत्ताच एक जण सांगत होतं तुम्ही बहुतेक जण राहताय तिथं लोकसभेला मला आठशे मत कमी होती आणि आता विधानसभेला मला तिथं दीड हजार मतं जास्त म्हणजे पाच महिन्यात काय बदल झाला कोणाला माहिती आठशे मतांनी मायनस असणारा दी भाग दीड हजार मतांनी प्लसनी जातो अर्थात तुम्ही मतदार राजा आहे त्याच्याबद्दल मला काही बोलण्याचा अधिकार नाही तो तुमचा हक्क आहे तो तुमचा अधिकार आहे विकासाची कामं करणं हा आमचा प्रश्न आहे आमचा अधिकार आहे आज आता तुम्ही पाच करता जबाबदारी टाकली स्थिर सरकार आहे स्टेबल सरकार आहे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदोतीस जागा सत्ताधारी पक्षाच्या कधी निवडून आलेल्या नव्हत्या महाराष्ट्राच्या निर्मितीच्या नंतर पहिल्यांदा तेवढ्या जागा त्या ठिकाणी निवडून आल्या त्याच्यामुळे पाच वर्ष आपल्या सरकारला कुठला काही धक्का लागायचं कारण नाही आता पाच वर्षाच्या करता माझं तरी मला पाच वर्षात फक्त अडीच वर्ष कामाची मिळाली त्यात पण करोना होता एक वर्षाचा सव्वा वर्षाचा आणि दीड वर्ष विरोधी पक्ष